जिल्हा परिषद सिंधुदुर्ग शिक्षण विभाग शाळा प्रवेशोत्सव सन 2025-26, केंद्र गिरगाव. गिरगाव केंद्रातील शाळांमध्ये नवीन शैक्षणिक वर्षाचा प्रारंभ अत्यंत उत्साहात व जल्लोषात झाला. केंद्रातील सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांचा शाळा प्रवेश सोहळा पार पडला. लहानग्यांनी शाळेच्या दारात पहिले पाऊल टाकताच शाळा परिसर टाळ्यांच्या गजराने आणि आनंदाने गजबजून गेला. या विशेष प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य, पालक, शिक्षक आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी विद्यार्थ्यांचे हार, पुष्पगुच्छ आणि टाळ्यांनी मनपूर्वक स्वागत केले. अनेक विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर पहिल्या शाळा दिवसाचा उत्साह व कुतूहल दिसून येत होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके, वह्या व गणवेश वाटप करण्यात आले. शाळांमध्ये रंगरंगोटी, पताकांनी सजावट करून वातावरण आनंदमय करण्यात आले होते. गिरगाव केंद्रातील या शाळांनी सहभाग घेतला. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा गिरगाव, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा रांगणा तुलसुली नंबर 1, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रांगणा तुलसुली कदमवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नारूर नंबर 1, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिरलोक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुसगाव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नारूर बिलेवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नारूर देऊळवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नारूर माळवेवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किर्लोस. या सर्व शाळांतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे स्वागत अत्यंत आपुलकीने केले. केंद्रप्रमुख श्री वारंग सर यांनी सर्व शिक्षक वर्गांचे विशेष कौतुक केले व शाळा प्रवेश सोहळ्याच्या यशस्वी आयोजनाबद्दल अभिनंदन व्यक्त केले. गिरगाव केंद्रातील शाळा प्रवेश सोहळा हा एक संस्कार मूल्य व आनंदमय प्रसंग ठरला आहे. कार्यक्रमाने पालकांमध्ये समाधान व विश्वास निर्माण केला असून गावातील शैक्षणिक वातावरण अधिक सकारात्मक व प्रेरणादायी ठरत आहे. या प्रवेशोत्सव व स्वागत सोहळ्याची काही क्षणचित्रे पुढीलप्रमाणे.
देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. नको ते चॉकलेट बिस्किट, समजून घ्या हो मला नीट. घरामध्ये बसून राहायचं ना, पुस्तक पाटी हाती घ्यायची हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं.
हाय. उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचं फळ चाखवा, काढा कोणीतरी तो उपाय, पाढे बोलण्याची लागली गाय. देवा.